मग त्याने अंगुष्ठ लावलं. आता मी प्रमाण म्हणत नाही, डायरेक्ट अर्थ सांगतो. त्यानं अंगुष्ठ लावलं तसं ते हे एक कारण सांगितलं, दुसरं कारण सांगितलं ते त्रास सांगायला आले होते म्हणून पाय, आणि तिसरं कारण सांगितलं की ती पत्नी असल्यामुळं, ऐका, ती पत्नी असल्यामुळं भगवंताचं दर्शन घ्यायला आली होती. मग भगवंतानं काय केलं, पत्नीला पाय दाखवला, म्हणून पत्नीनं काय करावं, पायापाशी राहावं. विष्णू भगवंताच्या पायापाशी कोण आहे, लक्ष्मी आहे, है ना. लक्ष्मी कुठं आहे, पाय दाबत आहे. म्हणून काय करते, काय केलं, कृष्णानं पाय दाखवला. म्हणून आताच्या लक्ष्मी आणू कमीत कमी आमच्या पाया पडण्याच्या अगोदर आपल्या नवऱ्याच्या पाया पडून यावं, तो तुमचा परमेश्वर आहे, आमच्या पाया नका पडू, पण कमीत कमी येताना सासू सासऱ्याच्या पाया पडून कोण कोण आले. जोपर्यंत जगताय ना एकमेकाशी प्रेमानं वागा, प्रेमानं जगा. वेगळं राहिला तरी काय तुम्ही काय गु नाही खाणार, भाकरीच खाणार आहे, सोनं नाही खाणार, भाकरीन कालवणच खाणार आहे. जोपर्यंत एकत्र आहे ना तोपर्यंत मजेने राहावा, मजेने जगा. उद्या कोण गेल्या, माणसं गेल्यावर म्हणते तो लय चांगला होता, हो लय चांगला होता, आणि आयुष्यभर ह्याला वाट लावलेली असते. खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे, है ना. प्रेम द्यावं, प्रेम द्या, प्रेमाविना नाही समाधान. ऐका, घरात पण सासू सासरे सुनानी पण काय आता सासू सासऱ्यांचं वय झाले, कशाला काय होऊन तो करायचे झाले आयुष्यभर बरेच दिले, आता ते सांगण्यात वेळ नाही का. मग काय आता आपण कृष्णाला मोठा करूया. कृष्ण मोठा झाला लगेच मोठा करायचा.
तळवे तळहात तळहात देखीत, तळवे तळहात तळहात देखीत.
हो, काय करत होतो भगवान परमात्मा? तळहात टेकत टेकत रांगता रांगता त्याने काय केल्या, बऱ्याचशा लीला केल्या आणि रांगता रांगता जे विजय पाडले, झाडं पाडले, त्यांचा उद्धार केला. असं करत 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 कृष्ण मोठा होऊ लागला. मोठा झाल्यानंतर मग त्याला शाळेत टाकायचे, शाळेत टाकला पाहिजे. मग यशोदा मैया म्हणले, आता काय गोकुळातले डायरेक्ट सांगतो, मोठा करतो लगेच आहे ना, आपल्याला तर मोठं करायचे. मग यशोदा मैया म्हणत होती, पिलू आता तुला शाळेत टाकलं पाहिजे, पिलू तुला कुठल्या शाळेत टाकू अशी म्हणत होती का यशोदा? माझ्या पिला, माझ्या सोन्या तुला कुठल्या शाळेत टाकू अशी म्हणत होती का? नाही, आहे पिलू नव्हती म्हणत. मग काय केलं आहे ना, परत यशोदा मैयाला प्रश्न पडला, आता CBSE ला टाकू, ICSE ला टाकू, स्टेट बोर्डला टाकू, का इंटरनॅशनल बोर्डला टाकू, का मराठी शाळेत टाकू, का ZP ला टाकू?
बाबू
लय मोठा प्रश्न पडला यशोदा मैया पुढे आहे ना, कुठल्या शाळेत टाकायला? त्यावेळची शाळा म्हणजे ही शाळा नव्हती. तरंग पाणी. मग त्यावेळची शाळा म्हणजे काय शाळा होती? गायी चारायला न्यायच्या. मग गायी चारण्यासाठी ऐका, गायी चारण्यासाठी काय केलं, हळूहळू हळूहळू भगवंताला घेऊन चालले, घेऊन चालले. भगवंत गायी चारण्यासाठी गेले आहे का, पण मग गायी चारण्याला तर गेला, मग त्यांचा एक गट झाला आणि त्या गटाला नाव दिलं बचत गट. गायी चारण्यासाठी देव गेले आणि त्यांचा एक गट झाला आणि त्याला नाव दिलं बचत गट. असं दिलं का नाही? मग त्यांचा गोपाळांचा एक गट झाला. मग कृष्ण म्हणायला लागला, अरे का रे तुम्ही एवढे वाळलाय? आता प्रमाण देऊ नका, आता आपल्याला सरळ घ्यायचे, वेळ झाला, 12 वाजले, 3 तास चालले आहे ना. मग कृष्णाला झालं, का रे बाबा तुम्ही एवढे वाळलाय? मग तुम्ही फक्त ताक खाताय, लोणी म्हणजे आमच्या घरातले सगळे कंसाला देऊ लागलेत. मग कृष्णाला चोऱ्या करायला सुरुवात केली. चोऱ्या करता करता कृष्ण एवढाच म्हणायचा, ऐका, चोऱ्या करताना चोऱ्या करायचं फक्त घरात जाताना आणि बाहेर येताना डोळे झाकून जायचं. डोळे तुम्हाला का करायचे, मी नेतो. मग ते सगळी पेंद्या बिंद्या सगळी घरात शिरली, मस्त लोणी बिनी काढलं, लोणी बिनी काढलं. त्यातलं त्यात पेंद्या जरा चतुर होता. पेंद्या म्हणायचा, एक डोळे झाका का म्हणते, काहीतरी लबाडी करते, हा पैसे खाते वाटतं त्याच्यामुळे म्हणते डोळे झाका, नाही तर लोणी खाते आहे ना. मग डोळे झाकाय काय लावते, आज आपण डोळेच झाकायचं नाही, काय होईल ते होईल आहे ना. पेंद्या असा बसला आणि कृष्ण म्हणला आता चला आता आपल्याला गेला पाहिजे, बाहेर कोडी लावली होती कोणीतरी. आणि तेवढ्यात ती सासू सुना सगळ्या आल्या आणि आता ते बरेच प्रमाण आहे, ते गाराने सांगायला आल्या, गवळ्याने बिवळ्याने, ते आता घेत नाही, वेळ झाला आहे का ना. मग त्या आल्या पेंद्या तिकडं कळलं लोणी, मग सगळ्या घरातल्या आल्या. कृष्ण म्हणला लवकर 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 डोळे झाका डोळे झाका, आपल्याला बाहेर जायचे. सगळ्यांनी डोळे झाकलं, पेंद्यानं मात्र अर्ध डोळे झाकलं आणि अर्ध डोळे उघड ठेवलं. आता सगळ्यांनी पूर्ण डोळे झाकल्यामुळं सगळे बाहेर आले आणि पेंद्यानं असं डोळं झाकल्यामुळं पेंद्या काय झाला, अर्धा बाहेर आणि अर्धा आत. मुंडक पेंद्याच त्या बिताडाच्या बाहेर आणि हिथनं माग वर आणि खाली आहे ना अर्धा. मग ह्याला अर्धा धरला पेंद्याला, जी चोप चोप अर्धा शरीर चोपलं, अर्धा वर सगळं वर. पेंद्या म्हटला कृष्णा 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 मला वाचव रे वाचव वाचव, वरडायला लागला वरडायला लागला. हा कृष्ण म्हणला आता कसं वाटतंय, माझ्यावर तुझा विश्वास नाही, परत आला अभंगाव, माझ्यावर तुझा विश्वास नाही वय, आता बरं वाटतंय का, खा मार. नाही रे देवा, नाही रे देवा, चुकलं माझं देवा, चुकलं मला माफ कर. मग देवाने त्याला काय केला भार. म्हणून देवा काय करायचं, विश्वास ठेवायचा. आता कथा लय मोठं आहे, रंगून लय सांगता येतात, पण वेळ अभाव आपण लवकर घेऊ है ना. मग हळूहळू मग असं झालं, कथा भाग झाला, मग सगळं झालं. मग हळूहळू त्यांच्या आईने त्यांना दूर करायला गेलेलं. हे लोक ह्यांना वाटायचं ह्यांना वाटायचं काय व्हायचं, ह्यांना वाटायचं ही सगळी काय करते ती पेंद्या, ही सगळी कृष्णालाच लोणी बिणी देते, ती ताक देते, सगळे सगळ्यांना जागी दिले, अजिबात कृष्णाला काय द्यायचं नाही. मग पेंद्या कृष्णाला दिल्याशिवाय खात नव्हता. मग एक दिवस ताक प्यायला पेंद्या गेल्या, पण आई म्हणले ताक न्यायचं नाही कृष्णाला. मग पेंद्यानं काय केलं, तोंडात ताक भरलं. मग कृष्णानं काय केलं, आ केलं, आणि आ केल्यावर बरोबर आपल्या तोंडातली ते ताक होत कृष्णाच्या तोंडात ओतलं. किती गोड लागला असेल ना, आहे ना. आणि तुम्हाला तसं जर दिलं एखादा आणला समजा म्हणलो घ्या काल्याचा प्रसाद आहे, सगळ्यांनी कपात घ्या थोडा थोडा प्याल का हो. आणि ती 15 दिवस असं दात बीत घासत नव्हती काय, मग ते असा सुगंध दाताचा ते असं काय ते कोलगेटच्या जाहिरात आहे ना, हमारे टूथपेस्ट में नमक ज्यादा, अशा खूप लीला केला. मग असं एक दिवस काय झालं, मग एक दिवस असं असं गाई चारायला जाताना मग त्यांचं आपलं काय करायचं, जेवढे सगळ्यांनी शिदूर आणले ते उघडायचे. आता मग खेळायला लागले, मग परत हलतो तो हा मामा हे खेळ झाले, कबड्डी झाले, सगळे झालं. काय ऐका, तिसरा एक मुद्दा मला आठवला एकदम, ते पाय दाखवला म्हणजे कालिंदीने विनंती करत होते भगवंताला की माझं इथं कोणी येणार, माझं पाणी पशु पिना ते काय नाही, कारण कालिया नावाचा नाग माझ्या सर्पात राहतो, डोहात राहतोय. मग त्यावेळेस कृष्णाने तिला पाय दाखवला, अरे भिवू नकोस, मी हे अस्त्र कालिया मर्दन कशाने केलं, पायाने केलं ना.
मग हे अस्त्र आहे, अस्त्र बघा किती सूक्ष्म भाव काढले चैतन्य महाराजांनी, खूप सूक्ष्म भाव काढले. हे पाय घेऊन आलोय मी त्याला मारायला. मग असं बलात लीला केला. मग आता काय म्हणले, आता खांदी भार पोटी भूक, काय खेळायचे सुख. आता काय म्हणे तुका म्हणे खेळ मोडावा पडता. आता खेळ मोडला पाहिजे, कारण सगळ्यांना भूक लागली. मग सगळ्यांनी काय केला, तो काला केला आणि तोच काला आपण आज या ठिकाणी करत आहोत, है ना. आता काय झाला तोच काला, त्याचं वर्णन केलंय. बरहा पिडम नटवर होकर्णी कारण भागवतात सुंदर वर्णन आलेलं आहे. त्याचं श्लोक पाठ आहे, सर्वांना श्लोक बघून घ्या. आता तो काळा आपण काय करायचे त्याच्या अगोदर त्याचा श्लोक नाही घेत. आता काल्या करायच्या अगोदर काय करायचे, भजन घ्यायचं. आरती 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 घ्यायचे. गंगाप्पा आरती
तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम होळी गाई धावे घरा आमच्या घरी येरझारा, नाव घेता तो जवळी बहु भला कान्हो बळी. ऐका.
जय विठ्ठल जय जय विठ्ठल, जय विठ्ठल जय जय विठ्ठल, जय विठ्ठल जय
जय जय विठ्ठल जय जय विठ्ठल, जय जय विठ्ठल जय जय विठ्ठल.
जय विठ्ठल जय जय.
शिंके लांबविले दुरी पोट तिघाचे
बरे तुम्ही वारे दोहीकडे मुख पसरोनी कडे.
भक्ती धरिला कृष्ण म्हणे अवघा जने प्रकाश. आला वाटू एकामेका वैष्णवनिका संभ्रम. या ब्रह्मादिका उत्तम लोका काला वाटू एकामेका वैष्णवनिका संभ्रम.
आरती घ्या, आरती. तुका म्हणे ज्ञानेश्वरा राजा बारा वैकुंठरा. ज्ञानदेव तुकाराम. आरती घ्या ज्ञानदेव तुकाराम.
उठावेसे मनाये नाही नारायण.
खाली बसा, खाली बसा, उठू नका कोणी. खाली बसा, उठू नका.
उठावेसे मनाये नाही नारायण. तुका म्हणे भोग गेला
निर्वाळीला लागा.
उठावेसे मनाये
लवकर घ्या आरती, लवकर घ्या.
करोनी आरती आता ओवाळू श्रीपती. माझी उरले नवस धन्य करा दिवस. सकळा पुण्यवंत तुम्ही बाळा. माझी उरले नवस धन्य करा दिवस. तुका वाहे टाळे उभा रंगीन जवळी. माझी उरले नवस धन्य करा. प्रेम सप्रेमे आरती गोविंदाचे ओवाळती. धन्य धन्य ते लोचन
करते अवलोकन.
तुझा ओवाळी दे परमानंद. धन्य धन्य ते लोचन करते अवलोकन. म्हणे केशव
गुण हरी लोचन.
धन्य धन्य ते लोचन
नित्य करते अवलोकन.
आरती 28 विटेवरी उभा.
वामंगे रुक्माई
पुंडलिका भेटी करत मारिता. चरणी वाहिले बाहुधरिता.
देवा जय पांडुरंगा रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पायी जलदा तुझे पायी. तुळशी माळा गळा करते करते वासे पीतांबर करते ललाटी. देवा गुरुवारा दीक्षित गोपी गरुडा जय देवा जय देवा जय पांडुरंगा रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पायी जलदा तुझे पायी.
आषाढी कार्तिकी भक्त
चंद्रभागे माझ.
सगळ्यांनी हात जोडा. मागणे ते तुझ प्रती आहे
आहे देशी तरी पाय पांडुरंगा या संतासी निर्वेची मजदे आणि तुझे काही न तुका म्हणे आता मज ठेवी पाय संताची या संतासी निर्वेची मजदे आणि तुझे काही.
या संताशी निर्वी हेच मजली काही न मागू देवा. उदार तोळी मजते पायी संताची या संताशी निर्वी हेच मजली आणि तुझे काही न मागू देवा.
ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम, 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 तुकाराम.
ज्ञानदेव
चालू असलेला हा अखंड हरिनाम सप्ताह आणि या सप्त्यामध्ये आज शेवटची कीर्तन सेवा आपल्या सापगावचं वैभव आणि सापगावचे सुपुत्र आदरणीय हरिभक्त परायण गणेश महाराज शास्त्री भागवताचार्य यांनी इथं अतिशय उत्कृष्ट अशी चिंतन आपल्या समोर मांडलं. त्याबद्दल सर्व ग्रामस्थ व पारायण मंडळाच्या वतीनं त्यांचं एकदा टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचं आहे.
मन मंदिरात तुझीच आरास, भक्तिभाव आज आला या भरास. आनंद मनाला उधाण देहाला, छंद या जीवाला तुझ्या दर्शनाचा, ठाई ठाई जपनामाचा, गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा.
गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा.
पंढरपूर तू नसताना उदास वाटे तुझे पंढरपूर. तू नसताना उदास वाटे तुझे पंढरपूर. पाहिले आम्ही एकनाथा घरी, पाहिले आम्ही.